नमस्कार, माझे नाव अमृता प्रकाश पाटील आहे. मी इयत्ता दुसरीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मरी आहे, तालुका पाटण, जिल्हा सातारा. माझ्या गावाचे नाव मरी आहे. स्त्री शिक्षणासाठी झिजले जे होऊ चंदन, महात्मा ज्योतिराव फुले नावाचे त्रिवार वंदन. स्त्री शिक्षणासाठी झिजले जे होऊ चंदन, महात्मा ज्योतिराव फुले नावाचे त्रिवार वंदन. आदरणीय मुख्याध्यापक, गुरुजन वर्ग व इथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी आपल्याला महात्मा ज्योतिबा फुले यांच्याविषयी काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती आहे. महात्मा ज्योतिराव फुले यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी एका माळी कुटुंबात झाला. त्यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले होते. त्यांचा विवाह 1840मध्ये सावित्रीबाई यांच्याशी झाला. त्यांनी 3 ऑगस्ट 1848मध्ये पुण्याच्या बुधवार पेठेतील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली. अज्ञानाच्या अंधकारात खितपत पडलेल्या 18 विश्व दारिद्र्य उराशी असलेल्या अशा हरिजन गिरिजन अडलेल्या नडलेल्या लोकांचा ज्या महामानवाने उद्धार केला ते म्हणजे महात्मा फुले. स्वतःच्या घरादाराचा विचार न करता संपूर्ण आयुष्य शेतकरी, कष्टकरी, बहुजन समाजासाठी व्यतीत करणारे महात्मा फुले. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. जैसे बोलणे बोलावे तैसे चालणे चालावे, मग महंत लीला सभाने अंगी बाणे. महात्मा फुले आपल्या कार्यामुळे महामानव बनले. महात्मा फुले त्यांनी सामान्य विचारांना असामान्य जीवन कार्यास कोटी कोटी प्रणाम. महात्मा ज्योतिराव फुले यांनी निराधार, दलित, गोरगरीब यांना न्याय मिळावा म्हणून सत्यशोधक समाज स्थापना केली. त्यांनी बालविवाह, सतीप्रथा, जातीवाद विरुद्ध आवाज उठवला. दुर्दैवाने 28 नोव्हेंबर 1890 रोजी महात्मा ज्योतिराव फुले यांनी अखेरचा श्वास घेतला. आपले संपूर्ण आयुष्य समाजसेवेसाठी समर्पित करणाऱ्या या महान अशा समाजसुधारकास माझे कोटी कोटी प्रणाम. जाता जाता एवढंच म्हणेन, आधुनिक भारताचे शिल्पकार दीनदुबळ्यांचे बनेन आधार. आधुनिक भारताचे शिल्पकार दीनदुबळ्यांचे बनेन आधार. यांच्यामुळे शिकली दीनदुबळ्यांची मुले तर नानाचा रे दाता. यांच्यामुळे शिकली दीनदुबळ्यांची मुले तर नानाचा रे दाता. महात्मा ज्योतिबा फुले, महात्मा ज्योतिबा फुले. जय हिंद.